Amravati ग्रामीण जिल्ह्यातील पथरोड पोलीस स्टेशनच्या हद्दीत वाघदोह ते खोदगाव मार्गावरील जहानपूर शेत शिवारात जळालेल्या अवस्थेत आढळलेल्या अज्ञात मृतदेह प्रकरणाचा अखेर पोलिसांनी उलगडा केला आहे. अमरावती ग्रामीण पोलिसांनी वेगवान तपास करीत हा खून पैशाच्या वादातून झाल्याचे निष्पन्न केले. या प्रकरणी पोलिसांनी 6 आरोपींना ताब्यात घेतले, तसेच एक विधी संघर्षित बालकालाही ताब्यात घेतले आहे. 10 फेब्रुवारीच्या रात्री जहानपूर शेत शिवारातील बंधाऱ्याच्या नाल्यात एक जळालेला मृतदेह आढळून आला होता. घटनास्थळी चारचाकी वाहनाचे टायरचे ठसेही सापडले होते. मृतदेहाची ओळख पटत नसल्याने अज्ञात व्यक्तीचा अन्यत्र खून करून पुरावे नष्ट करण्याकरिता मृतदेह जाळण्यात आल्याचा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला होता. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी स्थानिक गुन्हे शाखेला तातडीने तपासाचे आदेश दिले. तांत्रिक पुरावे आणि गोपनीय माहितीच्या आधारे तपास सुरू असताना अंजनगाव सुर्जी येथील पद्मश्री हॉटेलचा मालक शुभम मोहनलाल रॉय हा संशयरित्या फिरताना आढळला. पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. तपासात समोर आले की मृतक शेख शाहरुख शेख रऊफ याच्यासोबत पैशाच्या व्यवहारावरून वाद होता. आरोपीने संगनमत करून शाहरुखला पैशाच्या आमिषाने गावाबाहेर बोलावले आणि त्याची हत्या केली. त्यानंतर मृतदेह चारचाकी वाहनातून हलवून शहानूर बंधाऱ्याजवळ नेण्यात आला व पुरावे नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेह जाळण्यात आला. या प्रकरणात शुभम रॉयसह टिकेश महाजन, प्रशांत महाजन, अली असगर, हर्षित गौड आणि निखिल गौर यांना ताब्यात घेण्यात आले. तसेच एका अल्पवयीन मुलाला सुद्धा ताब्यात घेण्यात आले. पोलिसांनी गुन्ह्यात वापरलेली सुमारे 5 लाख रुपये किमतीची महिंद्रा कंपनीचे वाहन, 70,000 रुपये किमतीचे 7 मोबाईल असा एकूण 5,70,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या आदेशाने गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक किरण वानखडे, अंजनगाव सुर्जी पोलीस निरीक्षक सूरज बोंडे, रहिमापूर पोलीस अधिकारी अनंत वडदकर, पथरोड प्रभारी पोलीस अधिकारी अभय चौथनकर यांच्या नेतृत्वात पोलीस पथकांनी केली. पुढील तपास पथरोड पोलीस करीत आहेत. अमरावती ग्रामीण पोलिसांच्या तत्पर तपासामुळे अवघ्या काही तासातच या खळबळजनक हत्येचा पर्दाफाश करण्यात पोलिसांना यश आले आहे.